तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज बडा मेटकरी यांचे मेंढ्या बघण्यासाठी. तरी ह्यांना आपण विचारूया की ह्यांच्या किमती काय आहेत. नमस्कार.
नमस्कार.
ही तुमच्या आहेत काय मेंढ्या?
हा, ही आपलीच आहे ती.
हा काय माडग्याळ?
हा.
हा. काय
ही आपण 1 लाखाला घेतली होती.
ही ही कधी घेतली होती काय?
त्याला झाले 2 वर्षे. 3 वर्ष झाली. ही मधली आहे का?
हा हा ही तांबडी.
तांबडी. ते आपण 3 लाखाला चडचणवाल्याकडे आणलेली.
चडचणवाल्या का?
हा. आणि ही आपली घरचीच आहे एक.
ही
एक आपली साधी असावं म्हणून आपली घरचीच ठेवलेली आहे. आणि जी पुढची आहे ते आपण 2 लाखाला सुभाष पाटला यात आणलेली.
हा, कायला मागणी काय आली असेल की आता?
तिला मागितली होती गेल्या वर्षी, 3 लाखापर्यंत मागत होती.
ही सुभाष पाटील म्हणजे 32 लाखात बकरा तीच घ्या.
जतच.
हा हा
जतच सुभाष पाटील. हे सोमनाथ माळ्याकडं आता परवा, काल परवा आणलं 1 लाखाला.
1 लाखाला होय.
हा, आणि सुभाष पाटला येत ना ते आणले, तिला झाले लाहोर. लाहोर आता 2 लाखाला मागते.
चला दाखवा बघू दे.
लाहोर एक 2 लाखाला मागते त्या हाय ते बारक बाळ.
हा, केवढे आहे काय मेंढी?
मेंढी ती काय बार काय महिना वयाच आहे अजून.
ही मेंढी कितीला घेतली तुम्ही म्हणलाय?
2 लाखाला घेतलेली सुभाष पाटला आहेत.
आता मेंढीला काय मागणी येते का?
मेंढीला नाही, आपण द्यायचं नाही मेंढीचं. फक्त बाळच द्यायचं आहे आपल्याला. मेंढीचं काय, मेंढी हे आपण काय देणार नाही.
बाळाला कशी आले काय मागणी?
बाळाला आता 2 लाखाला मागते ती.
धरा भाऊ, कसं आहे काय?
2 लाखाला मागते ती आता. पण आपण काय देणार नाही. देणार नाही म्हणजे आपल्याला द्यायचंच नाही.
म्हणजे आता असं वेगळं वैशिष्ट्य काय आहे ह्यात म्हणजे?
वैशिष्ट्य म्हणजे याचं नाक, याचं तोंड आणि याचा जे चेहरा आहे ती म्हणजे असं हे आहे ना, म्हणजे आपण कुठलीही वस्तू घ्यायला गेलो तर देखणं का बघतो, त्यातला प्रकार ह्याचा देखण्यापणाचा.
तरी ह्यात सुद्धा हे बघा की आता साधी कशी एवढी एकदम बारीक असते.
साधी एवढी दिसत नाही ती. मग हे बारीतला, हे सोमनाथ माळ्याच्या बकऱ्याचं आहे.
आता हे जे पारख कशी करायची बाबा आपल्याला ओरिजिनल माडग्याळ काय म्हणलं?
पारख म्हणजे जे वर्ण कसं, याचं चेहरा जे आहे ते असा म्हणजे तोंड असं वाका हे इळ्यागत असं हे आहे, आकडा आहे.
म्हणजे चंद्रकोर सारखं.
हा, आणि वाण याचा म्हणजे असा पांढरा टपळा आहे. अशा ह्यानं आपण ह्याची पारख करायची.
असे आहे ना?
हा.
म्हणजे फक्त आता ह्याच्या तोंडामुळे एवढी किंमत आहे म्हणा.
हा, ह्याच्या तोंडामुळेच ह्याची किंमत.
आता समजा आता ह्याला तोंड नसतं तरी अशा ह्या किती आल्या?
ह्याच्या तोंड नसलं तर मग आहेत की आपण खटकाल जे देतो कापायला, अशी आहे तीच की. बरं, हे अशी पण काही सगळ्यात म्हणजे अशी होत नाहीत. अशी एक कवचित एक जण आहे आपलं, ज्याचं नशीब धड आहे त्याच्यात होतीत. काय आता सोमनाथ माळे यांच्यात कसं, त्यांच्यात बकरा आहे, त्यांच्यात मेंढ्या बी आहे त्या बऱ्यापैकी. त्यांनी चांगल्या मेंढ्या घेतलेल्या आहे त्या, त्या ह्यानं त्यांच्यात बी चांगलं होतंय. म्हणजे सोमनाथ माळ्याच्याच बकऱ्याचं पिल्लू आहे.
आता किती आलं तर द्यायचं ह्याला?
ह्याला द्यायचं की एक 3 लाख आलं तर.
3 लाख आलं तर द्यायचं म्हणताय?
हा, 3 लाख आलं तर द्यायचं, नाही तर द्यायचं नाही.
नाहीतर आपलं घरी ठेवायचं.
नाहीतर आपल्या घरी ठेवायचं.
आता समजा आता 2 वर्षांनी जरी काढली ह्याला तर किती येतील काय ह्याला?
ती काय आता पुढं जसा दर वाढल तसा. दर वाढतोय पडतोय कसा कळायचा आपल्याला?
जसं दर
दराच्या हिशोबाने ही द्यायचं.
आता या मेंढरासनी चंदी काय असते काय खायला?
आता मेंढराला काय नाही, मेंढराला मक्का फक्त, वाळली मक्का टाकायची. वाळल्या मक्कावच आणि रानात चारून असते.
दुसरं काय आता ते उन्हाळ्यात कसं असतं का ह्यांची राहणीमानी काय?
उन्हाळ्यात काय, उन्हाळ्यात आपण लय सोडत नाही याला. तास 2 तास सोडली तर वल्ला चारा घालायचा कुट्टा करून कडबा कटर मध्ये. मग त्यात ते दिवसभर बसते ते आणि यांना काही लय लागत नाही. ते थोडक्यात बंदच ते केल्यागत करतो आम्ही उन्हाळ्याचं.
म्हणजे बंदिस्तच थोडक्यात होय?
हा, तेवढंच टाकलं का नाही, तेवढं खाऊन पाणी पिऊन बसते निवांत सावलीला.
म्हणजे बाबा आता साध्या मेंढरात आणि ह्याला काय वेगळा चारा लागतो का सेम?
नाही नाही नाही, चारा सेमच. चाऱ्यात काय बदल नाही. आता काय आपण मनुकच काय बदाम पिस्ता जर चारला तर जनावर आहेत म्हणल्यावर ती खाणारच आहे ती कुठली पण. पण चाऱ्यात काय बदल नाही, चारा हाय तेवढाच आणि तसाच असतो यांना. त्याला काय नाही, फक्त याला कसं उन्हाळ्याचं लय म्हणजे असं सोडत नाहीत, काय नसतंच राहणार नाही उन्हाळ्यात. आणि सोडून चालत बी नाही.
म्हणजे का उन्हात का सोडून चालत नाही?
उन्हात हे तापते.
हा, म्हणजे म्हणजे जात ओरिजिनल असल्यामुळे.
हा, जात ओरिजिनल असल्यामुळं तापली का तापल्यावर परत त्याला दवाखाना आला, त्याला म्हणजे लाख भानगडी आले त्याच्या, त्यामुळे ते सोडायचेच नाही.
म्हणजे सोडून चालत नाही म्हणून.
सोडून चालतच नाही, त्यासाठी ते सोडायचेच नाही ते. मग हायाचे आपले 1-2 तास तेवढीच उन्हाळची आता असते दुपार बसणं ती म्हातारी राखते आपले दोन, सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
मग आता बाबा ह्यांना वेगळं काय खाणं काय असतं का?
वेगळं काय नाही.
आपल्या साध्यासारखं.
सहाय चारा खाणे आणि मका वाळली तेवढी टाकायची.
आता
संध्याकाळी काय 1 किलो भर त्यांच्या वाटणीला येईल ते वंजळभर.
आता माणसं मध्ये माडग्याळ माडग्याळ सारखी आजारी पडते, मग ते कसं आहे काय नेमकं?
नाही नाही नाही, आजारी तशी पडत नाहीत ती.
मग?
आजारी तशी पडत नाही ते. आजारी कसं आहे, त्याला ताप, आता जनावर आहेत म्हणल्यावर सगळ्याला ताप येतोयच की. सगळ्याला ताप येतोय, सगळ्याच म्हणजे असं ही होतंय. तर आपल्याला आपल्यासारखंच आहे की तर ह्यात काय आपल्यात आणि त्यात काय बदल आहे?
म्हणजे म्हणते जरा माडग्याळमध्ये आणि साध्यामध्ये थोडा फरक राहतो.
नाही, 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 ताप येतो त्याला. ताप येतो की, पण आपल्यासारखंच की त्याला ताप येतोय. म्हणजे असं दवाखाना करायला लागतोय त्याला.
म्हणजे आपल्या साध्यासारखं.
साध्यासारखंच. आता साधी पण नाही का नाही, साध्या मेंढरात बी म्हणजे ही होतंयच की असं.
ह्याला काय? नाही, चांगले मेंढ्या चांगले सांभाळले त्या.
मेंढ्या तरी म्हणजे असं ही झाल्या नाही त्या. हा, हाय त्या आपलं चांगल्या जायचं आपलं हाय असं सांभाळून आपलं.
ह्यासनी चंदी काय असते आता रोजची?
चंदी काय नाही, मक्का फक्त टाकायची एक टाइमला.
एक टाइम संध्याकाळी तेवढी.
हा, संध्याकाळी फक्त एक टाइमला मक्का टाकतो. बाकीचं आम्ही काय करत नाही. बाकीचं करायला काय आपल्याला म्हणजे ते त्याला चंदी काय लोक काय बी करत बसते, टाकते ते. पण आपण काय तसं ज्वारी कोकरेसनी बारक्या पिल्लासनी ज्वारी चारतो आणि मोठ्या मेंढ्यासनी मका चारतो.
म्हणजे बारक्यासनी ज्वारी आणि मोठेसनी मका.
मका, हा.
मोठ्याने आपली मका चारायची.
यांच्या आता राहणीमानी कशी असते बाबा? आता माडग्याळ एवढी म्हटल्यानंतर, एवढी आता महाग आहे म्हटल्यानंतर आता काय?
राहणी मानी काय नाही, ह्याच्यात काय बदल नाही. हे आपल्या साध्या मेंढ्या जसे आहेत का नाही, तशाच ह्यांचं राहणी मानी, चारायचं, खाणं तसंच. ह्यात काय बदल नाही. फक्त हे दिसायला देखणे, त्या दिसायला म्हणजे जास्त हायफाय आहे त्या, त्यामुळे ती कसं आहे, त्याला आपण एखादी थोडक्यात सांगू का? आपण एखादी मुलगी बघायला जातोय की नाही?
हा.
मग आपण काय म्हणतो, देखणी मुलगी बघाव. अशाच प्रकारचा ह्यातला एक म्हणजे हे आहे, भाग आहे.
भाग.
दुसरं ह्यात काही नाही. ह्यात फक्त एक देखणं म्हणजे ह्यात ह्याच थोडक्यात आपण मुलगी बघायला गेलो, आपण कसला ही बघतो का?
नाही नाही.
मुलगी आपल्याला देखणी हवी असं म्हणतो आपण. त्यामुळं त्यातलाच हे प्रकार आहे. देखण्यापणाला ह्यातलाच प्रकार. त्याच्यामुळे त्याला कसं आहे, जास्त डिमांड आलंय. आणि ती देखणं असल्यामुळे त्याला डिमांड बी आहे आणि त्याला आतापर्यंत मार्केट वाढत वाढत त्याचं वाढलेलं बी आहे. नाहीतर पहिल्याला याला कोण मागच्या एक 10-20 वर्षात, 10 वर्षात त्याला कोण देखणं म्हणत नव्हतं, काय नाही. जसं आहे तसंच.
आहे तसंच आहे.
आहे तसंच आहे. आम्ही काय काळात अशी म्हणजे कुकरी इकली खटकाला कापायला. ती कुकरी आता आम्हाला वाटतंय असती तर 2-2, 3-3 लाखाला इकली असती.
दोन दोन, तीन तीन.
अशी कुकरी आम्ही खटकाला कापायला दिली काय काळात.
पहिले जुन्या
कारण त्याला काळच ते होता.
म्हणजे मार्केटच नव्हतं म्हणा त्याला.
अशा हिशोबाने ते आता आहेत सगळ्याकडे, जसे आहेत थोडी थोडी ज्याच्याकडे आहेत ते असेच सांभाळतात बाय.
आता मध्ये काय तर आता 19 लाखाचा काहीतरी विक्रा झाला बहुतेक, काहीतरी चार का पाच काहीतरी लाहोर काहीतरी.
ते सोमनाथ माळ्याची 19 लाखाला 5 लाहोर दिली संतोष पुजाऱ्याला.
नाही, म्हणजे ते सभापती झाल्यापासून जरा माडग्याळ जरा मार्केट
माडग्याळ मेंढराचं त्यांनी पण कसं केलं की म्हणजे आपलं जास्त त्याला डिमांड यावं, डिमांड आणलंय. आणि मेंढीलाही डिमांड येणं सगळ्याचं म्हणजे महत्वाचं चांगलंच आहे ते सगळ्यासाठी, आपल्यासाठी आहे का नाही, आपल्या धनगर समाजासाठी ते चांगलंच आहे. मेंढीला डिमांड येणं म्हणजे मेंढी माऊली म्हणजे कसं आहे, एक आपले माऊलीच आहे. म्हणजे ते आहे तर आपण आहे. आपल्या धनगर समाजात मेंढी आहे तर आपण आहे. आणि मेंढी नसल्यावर आपल्याकडे काय?
नाही, आता वर्षभरात काय म्हणते ते संतोष भाऊनं काय बऱ्यापैकी प्रदर्शन हे भरवले ते आपल्या
केलंय, केलंय त्याने. संतोष पुजारी आणि संतोष भाऊ नाही का नाही, भरपूर काय केलंय त्याने. भरपूर म्हणजे असं कसं त्याने हे असं बक्षीस लावल्या किंवा म्हणजे असं म्हणजे त्यांना जसं ते सभापती झालेत का नाही, भरपूर काय मार्केट कमिटीचं त्यांनी आपलं पुढे हे करायला लागलेत.
म्हणजे आपल्या मेंढराला पुढे नेण्याचा प्रयत्न
पुढे नेण्याचा प्रयत्न केला. हा, पुढे नेण्याचा म्हणजे पुढं तर गेले तीच, पण अजून पुढे जावं असं सगळ्यांची अपेक्षा आहे. अजून त्याला दर यावं, अजून ते म्हणजे आपलं बाळूमामान म्हणलं होतं की मेंढी पालखीत फिरल असं एक घडत चाललंय.
नाही, चाललंय चाललंय. तर मी आता त्यांच्या सोमनाच्या बकरीची किंमत काय तर 40 का 45 लाख रुपयाला काय तर मागणी आली ती.
40-45 लाख किंमत आहे का नाही, ही म्हणजे कसं आहे, पण त्यांच्या बकऱ्याची खरी किंमत आहे का नाही, आज बी ते कोट रुपयाला बकरा न्यायला तयार आहेत लोक. आज बी. 40-45 लाखाचा आहे का नाही, त्यांचं इकरा होतोय वर्षा 6 महिन्याचा तेवढा. त्यामुळे आहे का ना, आज बी ते कोट रुपयाला न्यायला तयार आहेत लोक. त्यामुळे 40-45 लाखाचा विषय सोडायचा. 40-45 लाखाला आमच्यासारखा जो घ्यायला तयार आहे गरीब माणूस जमीन विकून.
हां हां
असे म्हणजे त्याचं हे आहे, कारण त्याचं वर्षभर राहिलं आपल्या मेंढरात तरी त्याचं उत्पन्न तेवढं होतंय.
होय, तेवढं आहे, तेवढं आहे.
काय कोट रुपये देऊन बी ती देत नाहीत, कारण त्यांचं उत्पन्न आहे त्यांचं त्यांचं म्हणजे पहिल्यापासून ते चोरीला गेलता तेव्हापासून त्यांनी म्हणजे त्याला सांभाळलाय, त्यांचा जीव बसलाय. त्यांचं एकच म्हणणं आहे की जाग्यावर म्हातारा होऊन मरल तर कुणाला द्यायचं नाही. जरी म्हातारा झाला आपल्या दारातच, त्याला मागणे आम्ही म्हणजे आम्ही स्वतः ज्या काळात चोरीला जायच्या आधी पिल्लू होतं ती बारकं एक, त्या काळात आम्ही 35-40 लाखाला पाच लावरी, चार लावरीने एक बकरा मागितला होता.
किती? 40 लाखाला?
35 लाखाला. तरी त्यांनी नाही म्हणून सांगितलं होतं. त्यामुळे त्यांचं ते काही द्यायचं नाही म्हणले होते, ते आतापर्यंत राहिला, ते चांगलंच झालं त्यांच्याकडं.
नाही, आता मी आटपाडी कर्नाटक भागात त्याचं बऱ्याच ठिकाणी नाव ऐकलं मी सुद्धा.
नाही नाही, नावाला सध्या आता आहे का नाही, आता सध्या म्हणलं तर त्याची पिल्लं जी झाली ती कर्नाटकमध्ये ते आपल्या महाराष्ट्रामध्ये ते लांबपर्यंत त्याची नाशिकपर्यंत पिल्लं गेलीत. पण एक नंबर पिल्लं आहेत सगळी. जवळजवळ 20-25 पिल्लं अशी म्हणजे बाहेर गेलीत, पण एक नंबर पिल्लं आहेत त्यांची. त्यामुळे आहे का ना, आणि त्या पिल्लांची पिल्लं बी चांगली पडतात.
म्हणजे ते बाबू नाना काहीतरी ते त्याचे पैदास आहे बहुतेक मोदी बकरी.
ते म्हणजे बाबता त्याकडं त्यांनी ते चार मेंढ्या आणल्या होत्या. तेव्हा ते सोमा माळ्याला आहे का नाही, सोमनाथ जाधवला येड्यात काढलं लोकांनी.
काय म्हणायचे काय?
ती म्हणली आपल्यातली लोकच, म्हणजे आपणच म्हणा की थोडक्यात आपणच काय केलं, त्यांना येड्यात काढलं. एवढी महाग कशी काय तुम्ही आणली? काय लय महाग झाली.
एवढी महाग कशी काय?
मग त्या टायमाला मला थोडंसं माहिती त्यातलं माहिती होतं की की दर वाढणार आहेत, दर आहेत. मग त्या टायमाला सोमनानाजी आणि आमचं माझं म्हणजे लय संपर्क नव्हता. तरी पण मी एकदा दोनदा सांगितलं होतं सोमनानासनी, कुणी काय म्हणायचं ते म्हणू द्या, फक्त ही वस्तू एक नंबर आहे आणि म्हणजे त्याचं जे पुढं जे तुम्हाला त्याचं काय फळ मिळणार आहे ते आता कोणी काय बी म्हणू द्या, पुढं तुमचं नशीब उघडणार आहे ह्या वस्तू बसणं. आणि ही काय लय महाग नाही म्हणून त्यांना त्या काळातच मी सांगितलं होतं.
हां हां
हं.
त्यामुळं त्यांनी पण ठेवलं ती, पण त्यांचं नशिबान त्यांच्या देवान त्यांना साथ दिली. चांगलं त्यांचं बी इथं म्हणजे असं, पण ते मी माणूस असा आहे, एक नंबर माणूस आहे. त्यांचा हात पालता नाही, हात सवज असल्यामुळे आहे का नाही, त्यांच्याकडं भरपूर काय देवान प्रगती त्यांना दिली. कारण त्यांचं तोंड जे आहे त्याचं त्यांना कोणाच्यात झालंय किंवा ते झालंय त्याच्यात कसं झालं माझ्या बकऱ्याच पिल्लू असं त्यांच्या भावनात नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे, माझ्याकडची मेंढी माझ्या बकऱ्याकडची भरवून नेलेली आहे, त्याला पिल्लू हो असं त्यांच्या भावना बोलते, त्यांचं म्हणजे मन बोलतंय, इच्छा आहे त्यांची की आपल्या म्हणजे बकऱ्याकडे जी गाब घालून मेंढी गेली त्या मेंढीला 100% पिलू हो असं त्यांच्या भावना आहे त्या.
हां हां म्हणजे त्यांची इच्छा आहे.
त्यामुळे त्यांचा आहे का नाही कधीच त्यांच्या म्हणजे भावनेत बदल होत नाही. आणि ज्या माणसाचा भावनेत बदल नाही त्या माणसाला देव कुठं नाही कुठं प्रगती होती आणि देते.
प्रगती करतो आणि साथ पण देतो.
साथ देतो देव. त्यामुळे तसं त्यांचं म्हणजे सोमानाना जसं बकरं ते जलमल्यापासनं किंवा त्यांनी बाबता त्याकडे मेंढ्या आणल्यापासनं ते बाबता त्याकडे एक बकरा होता, त्याची पैदाशी आहे. काय तसंही बाबता त्या बकऱ्याची पैदास असल्यामुळं ते होत होत गेलं. बाबता ते जे बकरं होतं त्या बकऱ्याने बी बाबता त्याला भरपूर काय दिलं. पण त्यांच्या यांना आता काय नशिबान मरलं ते काय फक्त आता त्या बकऱ्या पोटचं हित याकच राहिलं त्या काळातलं. आणि आता ह्या बकऱ्या पोटची भरपूर आहेत.
नाही, ह्याच्या पुढची म्हणजे आता आहे ना.
बी आहे की आता त्या बाबता त्यात बी गेलाय की माघारी त्यांच्या पोटचं.
हां हां
आता भरपूर काय गेलेत, भरपूर ठिकाणी आहेत आता.
नाही, मी सुद्धा ह्या बकऱ्यात बऱ्याच ठिकाणी नाव ऐकले, बरेच जाईल तिथं म्हणजे ह्या सोमानाच्या बकऱ्याचं नाव निघतं.
नाही नाही, कर्नाटक महाराष्ट्रमध्ये आहे का नाही, दोन राज्यात आता आहे का नाही, आपल्या या दोन कर्नाटक महाराष्ट्रमध्ये की बकऱ्याला या जोड नाही आणि नाव आहे. या बकऱ्याचं नाव कधीच कमी होत नाही. ह्याच्या पुढलं बकरच येत नाही.
हां हां
ह्याची जी पिल्ली आहे ती ती पण जरी ह्याच्या पुढलं निघलं पण नाव ह्याचं राहिलं ना.
हां, नाव हे ह्याच्या ह्याच्या पोटनं ते पिल्लू झालं म्हणून.
पिल्ली पुढची निघली पण तर नाव ह्याच झालं ना. नावात काय ही झालं नाही, नाव ह्याच झालं.
हां हां
असं मुळे आहे का नाही ते एक नंबरलाच बकरा राहणार. चॅम्पियन म्हणलंय कशाला, चॅम्पियनच झाला ते.
हा, नाही, महाराष्ट्र कर्नाटक आता आटपाडीमध्ये प्रदर्शन खूप मोठं होतं कार्तिक यात्रा, तिथे सुद्धा त्याचा नंबर आला बहुतेक.
नंबर आला की त्याचा नंबर आला, त्याला चॅम्पियन केला. चॅम्पियन होताच, असं करून होत नाही, पण तो हायच.
पहिलाच तो चॅम्पियन.
पहिला ते चॅम्पियन आहे, त्यामुळे त्याला चॅम्पियन झाला. नाही असं करून आपण म्हणून काय तिथं पैसे भरायचे आमचं घ्या नंबर म्हणून असं चालत नाही ना, माल बी पाहिजे.
नाही, नाही. नाही, त्या माल पण हा, माल पण क्वालिटी लागतो त्याला.
माल आहे तर ताल आहे, माल नसल्यावर ताल कुठनं करून मोकळा काय करायचं असं नाही.
चालतंय, धन्यवाद. तुमची संपूर्ण माहिती सांगा की आम्हाला, म्हणजे तुमचं नाव हे सगळं.
माझं मी युवराज शंकर मेटकरी, गोंदेरा राहणार.
तालुका?
आटपाडी.
आणि जिल्हा सांगली. आणि तुमचा मोबाईल नंबर?
माझा 8080186343.
माहिती खूप चांगली भेटली आम्हाला. अशीच पुढं आम्हाला माहिती देत जावा.
माहिती काय आपलं हाय हेच आपण काय बदलून माहिती दिलेली नाही. जे आपल्याकडे वस्तू आहेत, जे आपल्याला माहिती आहे मला, तेवढंच मी बोलू शकतो. मला काय बाकीचं कोणाचं लय मोठं म्हणजे हे करायचं असं काय नाही. आपल्याकडे एकच आहे, पहिल्यापासून मी रोज प्रत्येक शनिवारी बाजारात असतो. मी म्हणजे कसं आहे, ज्याला चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणायचं, जे बाद आहे त्याला बादच म्हणलं पाहिजे.
होय, ते आहे, तेवढं आहे.
चांगलं जे आहे त्याला चांगलंच म्हणणार. मला ते पहिल्यापासून मला जमलं नाही वाईट, म्हणजे ज्याचं चांगली वस्तू आहे का नाही त्याचं नावच निघलं पाहिजे.
होय, नाव निघतं नाही, तेवढं आहे.
असं आहे, ज्याचं चांगलं नाही त्याला काय आपण म्हणून, माझं मी कधी म्हणलो नाही की माझं लय चांगलं आहे. माझं स्वतःच मी कधीच म्हणलो नाही. माझं स्वतःच लोकांनी जेव्हा म्हणाव की चांगलं आहे. आता कसं सोमानाना आहे बकऱ्याचं, जग कसं सोमानाना म्हणला नाही माझं चांगलं आहे.
नाही, जग पूर्ण
सोमानाना कधी आव म्हणजे असं माणसाने आणून दाखवलं नाही की माझं लय भारी आहे त्यांच्या तोंडात. आता आम्ही मिरवणूक काढायला घेतो. आता थोडक्यात कालच शनिवारी सोमानाना कुठं होतं हीच वाग कुणाला माहित नव्हतं. बकरं आमच्या हातात.
हा, आणि ते बाहेर असं.
ते लांब उभा राहतात. सांगोलला नेलं आम्ही तर ती पण सांगोल्यात बी त्यांनी मागं उभा राहिलो होतं, आम्ही डान्स करत होतो.
नाही, सांगोल्यात सुद्धा बरेच बरेच आम्ही बघितले मिरवणूक चांगली निघली होती.
सांगोल्यात बी आम्ही डान्स केला आम्ही, पण त्यांनी बिचाऱ्या नाही का नाही माझा आहे म्हणून कधी आव दाखवला नाही लोकांनी.
म्हणजे मालक जरी मी असलो तरी तुम्ही सुद्धा मालक आहे म्हणा.
मालक आहे कधी म्हणलं नाही, हाय दिसतंय ना तेवढंच त्यांनी.
म्हणजे त्यांचं कसं आहे की मी नोकर, मी पण मालक ही प्रेक्षक आहे ते. त्याचं चाहतं जे आहेत ते मालक आहेत.
म्हणणं आहे हा की मालक जे आम्ही जे मिळून आहे ते त्यांचं म्हणणं आहे की ही मालक आहे, ते आपण मालक नाही म्हणलं तरी फक्त आहे ना वस्तू आपल्याकडं, बस तेवढं त्याने त्यांचं तेवढंच त्याने ते आहे का नाही अभिमान त्यांना तेवढाच वाटतोय. जगात कुठं नाही ती वस्तू त्यांच्याकडे आहे, त्याचा अभिमान वाटतोय तेवढा त्यांना. आता मग तेवढं आपलं शेवटी एवढं हाय म्हणल्यावर तेवढा अभिमान बी केला पाहिजे त्याचा.
चालतंय.